गूळ किंवा साखर तुम्हाला चालत नसेल तर ही नैसर्गिकरित्या गोडवा देणारी खारकेची पूड तुमच्यासाठी वरदानच आहे. तुम्हाला जर डायबिटीज, शुगर सारखे आजार असतील, तुम्ही जर वजन कमी करत असाल, अजिबात साखर किंवा गूळ चालतच नसेल तशी ही साखरेप्रमाणे तुम्ही वापरू शकता. शिवाय थंडीचे गुलाबी दिवस सुरू झालेले आहे. मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू, अळीवाचे लाडू असे वेगवेगळे लाडू तुम्हाला खूप जास्त खायला आवडतात, पण गूळ किंवा साखर चालत नसेल तरी सुद्धा तुम्ही हे सगळे प्रकार ही पूड वापरून तयार करू शकता. नैसर्गिक गोडवा दिल्यामुळे चवीला अगदी छान लागतात आणि सगळ्या वयोगटाला चालू शकतं. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची अशी टीप, तसं बघायला गेलं तर बाजारात दोन प्रकारचे खारीक आपल्याला मिळतात. एक थोडीशी तपकिरी हलक्या लाईट रंगाची आणि थोड्याशा गडद किंवा चॉकलेटी काळ्या रंगाची, असे दोन मिळतात. आता तुम्हाला जी उपलब्ध होईल, तुम्हाला जी आवडेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. फक्त खारीक घेताना छान भरीव मस्त गुबगुबीत अशी गाभेदार आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे याची पावडर व्यवस्थित निघते आणि यामध्ये गोडवासुद्धा बऱ्यापैकी असतो. अशी आपण इथे काळी खारीक अर्धा किलो प्रमाणात घेतलेली आहे. काळी खारीक कशी असते ना, त्यामध्ये नैसर्गिक गोडवा थोडा जास्त असतो, चवीला छान लागते, थोडी गावरान असल्यामुळे याचे लाडूसुद्धा अगदी छान होतात. आता बऱ्याचदा काय होतं, बाजारातून आणल्यानंतर थोडीशी नरम असते, थोडंसं मॉइश्चर लागलेलं असतं, कारण पॅकेटमध्ये भरून ठेवलेलं असतं. मग अशा वेळेस तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर थोडा वेळ एक तीन चार तास तुम्ही उन्हामध्ये पसरून ठेवू शकता. नसेल उन्हाची सोय तर घरातल्या छोट्याशा कढईमध्ये तुम्ही ही खारीक भाजून घेऊ शकता. भाजल्यामुळे तसा काय फायदा होतो माहिती आहे का, एक तर वर्षभर टिकायला मदत होते, कडक असल्यामुळे फोडायला अगदी सोयीस्कर जातं आणि थोडंसं नरम किंवा मॉइश्चर असल्यामुळे खराबसुद्धा ही पावडर होत नाही. म्हणूनच साधारणतः मोठ्या आचेवर एक तीन ते चार मिनटं अगदी तळापासून ढवळत खारीक आपण मस्त भाजून घेणार आहोत. खारीक भाजत असताना अजिबात करपू द्यायचं नाही, रंग बदलायचं नाही, नाहीतर खारीक पावडर ना थोडीशी कडवट लागू शकते. म्हणून फक्त हलका हलका गव्हाळ रंग झाला की आपण गॅस बंद केलेला आहे. एक दोन अडीच मिनटं मोठ्या आचेवर आपण हे भाजून घेतलेत. तुम्हाला हवं असेल तर तव्यावर सुद्धा मस्त पसरून तुम्ही भाजून घेऊ शकता, त्यावर आणखीन छान भाजता येईल. आता यावरच थोडंसं पसरून आपल्याला साधारणतः एक पाच मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. असं केलं की काय होतं, कढई चांगली गरम असल्यामुळे खारीक कडक व्हायला मदत होतं. एक पाच सहा मिनिटांनंतर एका ताटावर काढून संपूर्णपणे गार करून घेतलंय.
भाजल्यानंतर हलकासा
रंग गडद होतो आणि यामध्ये साखर रिलीज होते. पहिल्यापेक्षा भाजल्यानंतर साखरेचा यामध्ये गोडवा चांगला उतरतो, म्हणून असे बरेचसे फायदे आहेत. तसेही आपण भाजून चांगली गार करून घेतली. आता आपल्याला फायनल ही फोडून घ्यायची आहे. त्यासाठी घरातली एखादी जूट किंवा कापडी पिशवी वगैरे असते ना, ती घेऊ शकता किंवा जाड नॅपकिन घरामध्ये असतो, किचन नॅपकिन, त्यामध्ये तुम्ही करू शकता. एखादं तुमच्याकडे कापड वगैरे जुनं असेल ते स्वच्छ धुवून त्यामध्ये तुम्ही करू शकता. त्यावर आपल्याला ही सगळी खारीक घालायची, याची छान पुळसुंडी करायची आहे. तुमच्याकडे नॅपकिन नसेल तर जूटची किंवा कापडी पिशवीमध्ये घालून तुम्ही ही फोडून घेऊ शकता.